आज पाऊसही बहुतेक माझी चेष्टा करत होता, त्यालाही काय मजा येत होती काय माहिती. मला आत बाहेर आत बाहेर तळ्यात मळ्यात केल्यागत माझं चालू होतं. मला मार्केटला जायचं होतं घटस्थापनेचं सामान आणण्यासाठी आणि थोडा बाजार आणायचा होता फराळाचा, म्हणून मी आवरून बसले होते बाजारला जाण्यासाठी. तर जसं मी बाहेर निघेल की पाऊस यायचा आणि घरात येऊन जरा थांबलं की जायचा आणि परत बाहेर आले, थोडंसं पुढं आले की परत पाऊस यायचा. असं दोनदा तर माझ्यासोबत झालं. पण परत येऊन घरात थांबले, मग जरा वेळ जास्तच वाट बघितली, म्हटलं हा पूर्णपणे जेव्हा थांबल तेव्हाच बाहेर पडावं. मग त्याच्यानंतर जरा बघितलं वातावरण जरा क्लिअर झालं होतं, आभाळ पण हडकलं होतं, मगच बाहेर पडले. नाही तर म्हटलं आज हो माझं काही खरं नाही. मग मार्केटला आले, चालत चालत आले, जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. त्याच्यामुळं मी आणि चिव निघाले आणि दुसरीकडनं आमची घरातली फॅमिली मेंबर्स पण येणार होते आणि एकाच ठिकाणी आम्ही भेटणार होतो. मग आलो आम्ही मंडईत. मला घटस्थापनेचं सामानही घ्यायचं होतं, ते पण घेतलं सगळं. बाजार वगैरे केला फराळाचं नाही का. रोज रोज खिचडी खाऊ वाटत नाही. एक टाईम जर खिचडी खाल्ली तर पुन्हा ती खिचडी अजिबात तोंडासमोर सुद्धा आणू वाटत नाही. माझं तर तसंच आहे, मी एक टाईम जर खिचडी खाल्ली मला परत अजिबात खिचडी करूही वाटत नाही आणि खाऊशीही वाटत नाही. त्याच्यामुळं खिचडी जर असेल तर त्याच्यासोबत काही ना काही मला लागतंच. मग दही असो किंवा पापड वगैरे किंवा मिरचीचा ठेचा वगैरे असो, तरच ती मला खिचडी जाते. तशी आवडत नाही अशी नाही बरं का. खूप दिवस जर खाल्ली नसेल तर कधी तर खाऊशी वाटते. पण आता 9 दिवस खिचडीच खाण्यात येणार आहे, त्याच्यामुळं नाही का म्हटलं काही ना काही त्याच्यासोबत घ्यावंच, म्हणून खायला पण घेतलं काहीतरी. पापड वगैरे घेतले, शाबूचे पापड, बटाट्याचे पापड हे घेतले. परत भाजीला पण फक्त खिचडी नाही ना जमणार, मग भाजी घेतली राजगिऱ्याची भाकरी आणि हिरव्या मिरचीत एकदम तिखट झणझणीत शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून केलेली भाजी इतकी सॉलिड लागते ना. भगरीची भाकर आणि भाजी छान लागते, मला तर खूप आवडते. म्हणून भाजीची पेंडी घेतली एक एक पेंडी बास होते, कारण फक्त भाजी आणि भाकरी थोडीच करतो आपण ना, त्याला भगरीचा भात आला, आमटी आली किंवा अदर अजून काही जे आपल्याला आवडेल ते. मग ते घेतलं. फळं वगैरे घ्यायचे होते मला, पण नंतर ना मग काकडी घ्यायची होती कोशिंबीर करण्यासाठी. मग काकडी एका ठिकाणी चांगली दिसली, मग काकडी वगैरे घेतली.
घटस्थापना आहे आपण म्हणतो, 9 दिवसाचे उपवासही करतो, पण त्या 9 दिवसात एकही दिवस आपण न खाल्ल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणजे काही जण करत असतील नाही का, फक्त एक टाईम फराळ, खूप जे श्रद्धा ठेवतात ते. पण आपण कशाला इतकं देवाला संकटात टाकायचं ना. जसं आहे, जेवढं आहे तेवढंच समाधानी, तेवढ्यातच सुखी, बास झालं. श्रद्धा असावी, खूपच जास्त श्रद्धा नसावी की अन्न पाणी एकच टाईम फराळ करायचं किंवा फक्त पाण्यावर राहायचं. इतकं देवालाही संकट नको आणि आपल्यालाही संकट नको. कारण ह्याच्यातून जर काय आपल्याला बाधा झाली तर त्याच्यासाठी दवाखान्यात पैसे आपल्यालाच भरायचे आहेत, देव पैसे येऊन देणार नाही. त्याच्यामुळे नुकसानी आपलीच आहे. मग देवालाही संकटात नकोच टाकायला नाही का. खाऊन पिऊन उपवास, भले ते एकच टाईम फराळ करायचं झालं तरी बस. असं काही खिचडी वगैरे फराळाचं जास्त पदार्थ असतात ते सारखं खाऊशी वाटत नाही. त्याच्यामुळे एकदा जरी फराळ केलं तरी पुरे होतं तेवढं. संध्याकाळी काय लाईटली वगैरे खाल्लं किंवा दिवसभर लाईटली खाल्लं आणि संध्याकाळी जेवण केलं, भाजी भाकरी किंवा आमटी भात वगैरे असं. तर माझं तर तसंच आहे, कारण मी अन्न पाणी सोडून असा उपवास वगैरे कुठलाच करत नाही. एक टाईम तरी फराळ असावाच नाही का. मग बाजार वगैरे घेतला, फराळाचं सामान घेतलं. फराळाचं सामान तर सोन्याच्या भावापेक्षाही जास्तीचंच महाग झाले मला वाटत होतं, कारण
असो, महागाई वाढतच राहणार आहे, तो प्रश्न काही सुटणार नाही. मग पटपट सामान वगैरे घेतलं मी, मला जे हवं होतं ते सगळं घेतलं, देवाचं फराळाचं वगैरे. कारण पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळं जास्त वेळ घालवून जमणारं नव्हतं, मुलंही सोबतच होती, त्याच्यामुळं पटकन घेतलं आणि मग रिक्षाने घरी आले. रिक्षाने घरी आले, अगोदर चहा वगैरे ठेवला म्हटलं जरा नाही का. आणि माझं कसं आहे, मार्केटवरून जर फिरून आले तर मला इतका कंटाळा येतो ना काही करण्याचा, भयंकरच. मग जरा वेळ चहा वगैरे केला आणि जरा रिलॅक्स बसले चहा वगैरे पिण्यासाठी. मग शाबू घेतला, अगोदर शाबू भिजायला घातला चहा कडेपर्यंत. चहा उकळूसर म्हटलं शाबू भिजायला तरी घालावा, म्हणजे चहा प्यायला जरा रिलॅक्स बसता येईल. मग चहा केला आणि इतका माझा कान दुखत होता ना सर्दीमुळे, काही मला म्हणजे कान आणि डोकं इतकं दुखत होतं ना, मला काही समजतच नव्हतं. अख्ख्या मार्केटमध्ये सुद्धा मला त्रास होत होता. आणि टॅबलेट आणायची होती मला, पण माझ्या लक्षातच राहिली नाही, कारण विसरायची मला खूपच भारी सवय आहे, खूप विसरते मी. चहा वगैरे घेतला, जरा वेळ बसले, कारण गार पण खूप लागत होतं. पाऊस असल्यामुळं वातावरणच पूर्ण थंडीचं होतं, त्याच्यामुळं म्हटलं जरा बसावं, जरा रिलॅक्स व्हावं अगोदर.
बसले मग जरा वेळ टाइमपास केला थोडासा आणि मग घटस्थापना करायची होती मला. मग त्याचं सामान वगैरे काढून घेतलं. घटस्थापना करताना मी काय व्हिडिओ बनवला नाही, कारण देवाची आराधना करताना कधी पण पूर्ण मनाने करायला हवी. मग ते व्हिडिओ शूट करताना माझं लक्ष जरा विचलित झालं असतं, इकडंही झालं असतं आणि तिकडंही, मग कुठलंच काम व्यवस्थित झालं नसतं. एका वेळी एकच काम असावं म्हणजे ते परफेक्ट होतं. आणि माझ्या बाबतीत विचित्र आहे की मी जर एका वेळी दोन कामं करायला घेतली तर माझं एकही काम व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं म्हटलं नाही का, पूर्ण सगळं घटस्थापना झाल्यानंतरच व्हिडिओ शूट करा, तोपर्यंत काही केलं नाही. आजच्यासाठी एवढं.